इनके दिल में न पुलिस का डर है और न ही कानून का खौफ. ये अपने इलाके के बेताज बादशाह हैं.
शहरातील दोन तीन युवकांनी हातात हत्यार घेऊन एक व्हिडिओ बनवला होता, रील्स बनवली होती आणि ती सोशल मीडियावर प्रसारित केली होती. त्याची माहिती आमच्या सोशल मीडिया सेलकडून मिळाल्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व city S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनानुसार एक टीम तयार करून सदर आरोपीचा शोध घेतला असता चंदनझिरा परिसरात सचिन कैलास गायकवाड वय एकवीस वर्ष, राहणार एक एकता नगर, एकता चौक, चंदनझिरा, जिल्हा Jalna व सचिन शिवाजी जाधव वय पंचवीस वर्ष, राहणार एकता चौक, चंदनझिरा, राहणार हॉटेल इंद्रायणी परिसर, चंदनझिरा यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून स सदर रेलमध्ये वापरण्यात आलेला धारदार हत्यार होतं ते जप्त करण्यात आलं व त्यांच्यावर चंदनझिरा येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील रील बनवून ते जनमानसात दहशत निर्माण करीत, कोणीही पब्लिसिटी स्टंटसाठी असे रील्स ज्या जेणेकरून जनमानसात दहशत निर्माण होईल असे रील्स बनवू नये व ते सोशल मीडियावर प्रसारित करू नये, कारण पोलिसांची करडी नजर सोशल मीडियावर आहे आणि कालचा जो गुन्हा आहे तो सोशल मीडिया सेल यांच्या माध्यमानं माध्यमातूनच आपल्याला माहिती मिळाली आणि त्यावरून आपण ते आरोपी अटक करून त्यां आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल.